सालाबादप्रमाणे यंदाही दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे श्री सोमेश्वर श्री बनसिद्धेश्वर देवाची जंगी यात्रा भरणार असून यात्रेचा कार्यक्रम याप्रमाणे: 13 जानेवारी रोजी नंदीध्वज अभिषेक, यांनी मज्जन व मिरवणूक होणार आहे. 14 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता नंदीध्वज मिरवणूक, भोगी व अक्षता सोहळा, दुपारी 3 नंतर कलगीतुऱ्याचे गाणी. 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत कार्यक्रम, सायंकाळी 5 वाजता नंदीध्वज व पालखी मिरवणूक सोहळा व सारवाड बाहुलीसह रात्री 11:30 वाजता होम हवनाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीने विश्वस्त अण्णप्पा सतुबर यांनी शुक्रवारी दुपारी 4च्या सुमारास घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंदिर समितीचे मठाधीश सिलीसिद्ध महाराज, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोमनिंग कनपवडियार, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुबर, सूर्यकांत पाटील, राजशेखर भरले, ज्योत्याप्पा सिनेवडियार, बापू पाटील, बंदप्पा पाटील, अवधूत सिद्धगोंडा, बापूराव उपासे, भैरप्पा म्हेत्रे, शिवानंद म्हेत्रे, इरण्णा म्हेत्रे, गुरप्पा पट्टेवडियार, अप्पू पाटील, सूर्यकांत नाईकवडे, बप्पा वाले, बंदे नवाज मुल्ला, सिद्धू ममदापुरे, अशोक कनपवडियार, महादेव बेळुरे, सोमनाथ शिलेणी, भीमाशंकर कनपवडियार आदी उपस्थित होते.
यात्रा हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, यंदाही मोठ्या उत्साहाने यात्रा भरणार आहे. त्या यात्रेचं रूपरेषा म्हणजे कार्यक्रम कधी कधी होणार आहे ते मी सांगू इच्छितो. तरी शनिवार दिनांक 13/1/2024 रोजी नंदीध्वज अभिषेक व एण्णी मजन व मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. आणि रविवार दिनांक 14/1/2024 रोजी नंदीध्वज मिरवणूक, भोगी व अक्षता सोहळा दुपारी 1 वाजता व दुपारी 3 नंतर कलगीतुऱ्याचे गाणे होणार आहे. व सोमवार दिनांक 15/1/2024 रोजी मकर संक्रांत कार्यक्रम सायंकाळी 5 वाजता नंदीध्वज व पालखी मिरवणूक सोहळा होणार आहे. त्यामध्ये अनेक सारवाडचे बाहुलीसह आणि बँडबाजासह सवाद्य मिरवणूक गावातून 6 वाजता निघून रात्री 11:30 वाजता मंदिरामध्ये होम हवनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि त्या होम हवनाचा कार्यक्रम म्हणजे मिरवणुकीचा उद्घाटन या आमच्या विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे साहेब यांच्या शुभहस्ते मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. याचबरोबर मंगळवार दिनांक 16/1/2024 रोजी महाराष्ट्र व कर्नाटकातील प्रसिद्ध मल्लांच्या जंगी कुस्त्याचा फड दुपारी 2 वाजता भरणार आहे आणि त्यात इनाम 101 ते 11,000पर्यंत आम्ही इनाम देणार आहे. आणि त्या दिवशी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आगाऊ कुस्ती नेमून त्याच फडामध्ये आम्ही कुस्ती लावणार आहे. आणि याचबरोबर त्या दिवशी 16/1/2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता दुड्डदारी बिडिसिदे अर्थात
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.